बघा, एक भागीला एम अधिक एन ची गुणाकार व्यस्त संख्या वजा 19 आहे. जर एन बराबर वजा 4 असेल तर एम ची किंमत किती सर? प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. एक छेदस्थानी एम अधिक एन ची गुणाकार व्यस्त संख्या आहे वजा 19. गुणाकार व्यस्त म्हणून हे पद गुणाकार व्यस्त रूपात मांडा. गुणाकार व्यस्त रूपात एखादी संख्या मांडायची म्हणजे छेदस्थानी असलेले पद अंशस्थानी, अंशस्थानी असलेले पद छेदस्थानी. एक भागीला एम छेद एन ची गुणाकार व्यस्त ही एम अधिक एन भागीला एक. आता या पदांचं उत्तर, या पदांची गुणाकार व्यस्त संख्या म्हणजे ही, आणि ती किती तर वजा 19 असं गणित म्हणते. मग हे वजा 19 समोर. आता या एम अधिक एन ला एकटं करा, वजा 19 कडे जाताना एक गुणीला एम अधिक एन बराबर हा गुणाकार 19 एक 19 वजा चिन्ह समोर. ओके, आता लक्ष द्या, आपल्याला गणित म्हणते की एन बराबर वजा 4, एन ची किंमत सांगितली वजा 4, इथपर्यंत आपलं गणित आलं. एम अधिक एन बराबर वजा 19, यामधली एन ची किंमत गणितानं स्पष्ट केली. वजा 4 कंसामध्ये का मांडले सर? मित्रांनो, चिन्ह दोन परस्परांना लागून आले असतील तर एक चिन्ह कंसामध्ये बंदिस्त करावं लागते, जर का दोन चिन्ह परस्परांना लागून आलेले असतील. लक्ष द्या, एम असेच अधिक गुणिला कंसातील वजा या चिन्हांचा गुणाकार अधिक वजा वजा हे 4 बराबर हे वजा 19. आता एम ला एकटं करा, वजा 19 कडे जाताना हे वजा 4 अधिक स्वरूपात मांडावे लागतात. आणि एम बराबर काय, इथं वजा 19 अधिक 4, एक संख्या वजा एक संख्या अधिक, अशा वेळेस मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे आणि उत्तरासमोर मोठ्या संख्येच्या समोर असलेलं चिन्ह देणे.
म्हणजे 19 मधून 4 गेले, 15 राहिले. इथं येणार आता वजा चिन्ह. एम ची किंमत किती? वजा 15. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. गुणाकार व्यस्त संख्या ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. काही आव्हानात्मक प्रश्न असतील तर ह्या माझ्या नंबरवरती अवश्य पाठवा. त्या प्रश्नांचं निरसन तात्काळ केलं जाईल. प्रश्न कॉमेंटच्या माध्यमातून न विचारता सरळ नंबरवर पाठवा, जेणेकरून तात्काळ उत्तर देणं मला सुलभ होईल. कॉमेंटच्या माध्यमातून विचारलं तर टाईप करायला वेळ लागतो लेकरांना. ओके.